प्रसिद्ध उद्योगपती अनिल अंबानी यांच्या घरावरती सीबीआयचे छापे. अनिल अंबानी यांच्या विरोधात बँकेची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणात अनिल अंबानी यांच्या कंपन्यांची ईडीद्वारे चौकशी. गेल्या काही दिवसांपासून या बातम्या सातत्याने येत आहेत. देशातली सर्वात मोठी सरकारी बँक असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियानं अनिल अंबानी यांच्यावर २,९०० कोटी रुपयांच्या फसवणुकीचा आरोप केलाय. सोबतच येस बँकेकडून ३,००० कोटी रुपयांचं कर्ज घेण्याच्या प्रकरणातही त्यांच्यावरती आरोप होत आहेत. या सगळ्या प्रकरणांमुळे अनिल अंबानी सध्या तपास यंत्रणांच्या रडारवरती आलेत. पण अनिल अंबानी यांच्यावरती जे फसवणुकीचे आरोप होत आहेत ते प्रकरण जवळपास 10 वर्ष जुने आहेत. मात्र गेल्या महिनाभरात तपास यंत्रणांनी हे प्रकरण पुन्हा उकरून काढल्यामुळं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. पण अनिल अंबानी यांच्यावरती ईडी आणि सीबीआयची जी कारवाई होतीये त्याचं कनेक्शन आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री Chandrababu Naidu यांच्याशी असल्याचं बोललं जात आहे. काय आहेत या चर्चा? अनिल अंबानी यांच्यावरच्या कारवाईचं कनेक्शन Chandrababu Naidu यांच्याशी कशा प्रकारे लावलं जात आहे? यावरून मोदी सरकारवर काय आरोप होत आहेत जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी सध्या अनिल अंबानी यांच्यावर करण्यात येत असलेल्या कारवाईबाबत थोडक्यात जाणून घेऊ. जुलै महिन्याच्या शेवटी ईडीनं अंबानी समूहाच्या दिल्ली आणि मुंबईतल्या 35हून अधिक ठिकाणी छापे टाकले. यामध्ये Reliance infrastructure, Reliance power, Reliance communications आणि रिलायन्स होम फायनान्स सारख्या कंपन्यांचा समावेश आहे. त्यानंतर ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला अनिल अंबानींना मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात चौकशीसाठी समन्स बजावण्यात आलं. ईडी नंतर सीबीआयनं सुद्धा अनिल अंबानींना घेरण्यास सुरुवात केली. गेल्या आठवड्यात सीबीआयनं अनिल अंबानींविरोधात बँकेच्या फसवणूक प्रकरणी गुन्हा दाखल केला. स्टेट बँक ऑफ इंडियानं अनिल अंबानी आणि त्यांच्या सहकाऱ्यांविरोधात २,९०० कोटी रुपयांच्या फसवणुकीचा आरोप केलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतर सीबीआयनं अनिल अंबानी यांच्याविरोधात विशेष न्यायालयाकडून सर्च वॉरंट मिळवलं आणि 22 ऑगस्टला मुंबईतल्या त्यांच्या घरावर आणि कंपनीच्या कार्यालयावर छापे टाकले. आता अनिल अंबानी यांच्यावर सध्या ज्या काही प्रकरणांमध्ये ईडी आणि सीबीआयची कारवाई होतीये ही सगळी प्रकरणं आत्ताची नाहीत. अनिल अंबानी यांच्यावर कर्ज घेताना फसवणूक केल्याचे आरोप होत आहेत. ती कर्ज त्यांनी 2013 ते 2017 दरम्यानच घेतली होती. पण आता जवळपास 10 वर्षांनंतर ही प्रकरणं तपास यंत्रणांकडून पुन्हा उकरली जात आहेत. त्यामुळं या कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. अनिल अंबानी यांच्यावरच्या कारवाईच्या टायमिंगवर प्रश्न उपस्थित होण्यामागचं कारण अनिल अंबानी आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री Chandrababu Naidu यांचा संबंध असल्याची चर्चा होतीये. आता ही चर्चा कशामुळे होतीये ते आपण समजून घेऊ. त्याआधी अंबानी आणि नायडू यांच्यातल्या संबंधांबाबत जाणून घेणं गरजेचं आहे. अनिल अंबानी आणि Chandrababu Naidu एक प्रसिद्ध बिझनेसमन तर दुसरे पॉवरफुल राजकारणी. या दोघांमध्ये 90च्या दशकापासून मैत्रीपूर्ण संबंध आहेत. नायडू 1995 साली पहिल्यांदा आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री बनले होते. ते पुढचे 9 वर्ष मुख्यमंत्री राहिले. आपल्या या कार्यकाळात नायडू यांनी राज्यात IT sector, पायाभूत सुविधा आणि खासगी गुंतवणुकीला जोरदार प्रोत्साहन दिलं होतं. त्या काळी धीरूभाई अंबानी यांच्या नेतृत्वाखालील रिलायन्स कंपनीत फूट पडलेली नव्हती. मुकेश अंबानी आणि अनिल अंबानी ही त्यांची दोन मुलं ही कंपनी चालवत होते. रिलायन्स त्या काळी सुद्धा टेलिकॉम, एनर्जी आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रात मोठी कंपनी होती. त्यामुळं नायडू यांचे रिलायन्स कंपनी आणि पर्यायानं अनिल अंबानी यांच्याशी जवळचे संबंध निर्माण झाले. नायडू यांच्या कार्यकाळातच रिलायन्सनं आंध्र प्रदेशात टेलिकॉम सेक्टरमध्ये आपला चांगलाच विस्तार केला. नायडू यांच्या सरकारनं रिलायन्सला राज्यात वीज वितरण, एनर्जी आणि रिटेल क्षेत्रात वेगवेगळे प्रोजेक्ट दिले. त्यामुळं थोड्याच कालावधीत हैदराबाद हे रिलायन्स उद्योगाचं एक प्रमुख केंद्र म्हणून उदयास आलं. नायडू यांनी रिलायन्सशी फक्त व्यावसायिक संबंध ठेवले नाहीत, तर त्यांनी अनिल अंबानी यांच्यासोबत वैयक्तिक संबंधही राखले. पुढे 2005मध्ये अंबानी बंधूंचं विभाजन झाल्यानंतरही नायडू आणि अनिल अंबानी यांच्यातले संबंध कायम राहिले असं सांगितलं जातं. अनिल अंबानी आणि Chandrababu Naidu अनेक वेळा स्टेजवरती एकत्र दिसलेत. या दोघांनी अनेक वेळा एकमेकांचं जाहीर कौतुकही केलंय. या दोघांचे एकत्र अनेक फोटो समोर आलेत. 2016मध्ये अनिल अंबानी यांनी एका कार्यक्रमात म्हटलं होतं की मी नायडू यांना गेल्या 20 वर्षांपासून ओळखतो. त्या काळी म्हटलं जायचं की अनिल अंबानी हे Chandrababu Naidu यांना भेटण्यासाठी खास मुंबईहून हैदराबादला यायचे किंवा नायडू राज्यातल्या ज्या शहरात आहेत तिथं अनिल अंबानी जायचे. या दोघांमध्ये आठवड्यातून एकदा तरी भेट व्हायची असं स्थानिक पत्रकार सांगायचे. हे सगळं सांगण्याचं तात्पर्य हेच की Chandrababu Naidu आणि अनिल अंबानी यांच्यात गेल्या 30 वर्षांपासून अगदी जवळचे संबंध आहेत. आता या संबंधांचा आणि अनिल अंबानी यांच्यावर सध्या होत असलेल्या ED CBIच्या कारवाईच्या कनेक्शनच्या चर्चा का होत आहेत ते पाहूया. Chandrababu Naidu हे सध्या केंद्रातल्या मोदी सरकारसोबत सत्तेत आहेत. NDAमध्ये भाजपनंतर सर्वाधिक खासदार त्यांच्या पक्षाचे आहेत. पण नायडू हे गेल्या काही काळापासून मोदी सरकारवर नाराज असल्याच्या बातम्या सातत्याने येतात. काही महिन्यांपूर्वी वक्फ बिलाच्या मुद्द्यावरून नायडू काहीसे अस्वस्थ असल्याचं बोललं गेलं होतं. सोबतच डिलिमिटेशनचा मुद्दा असो किंवा आताचा SIRचा मुद्दा, नायडू यांची लाईन भाजपपेक्षा वेगळी असल्याचंच वारंवार दिसून येते. त्यातच गेल्या महिन्यात उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिला, ज्यानंतर देशात उपराष्ट्रपती पदाची निवडणूक लागली. या पदासाठी इंडिया आघाडीनं आंध्र प्रदेशातून येणारे आणि नायडू यांचेच जुने सहकारी असलेले जस्टिस सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी दिली. त्यामुळं नायडू उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत एनडीएच्या उमेदवाराऐवजी इंडियाच्या उमेदवाराला साथ देणार अशा चर्चा सुरू झाल्यात. या सगळ्यामुळं गेल्या काही दिवसांपासून नायडू एनडीएतून उडी मारणार का असंही बोललं जात आहे. नायडू यांच्या पक्षाकडे लोकसभेत 16 खासदार आहेत. एनडीएकडे सध्या एकूण 293 खासदार आहेत. समजा नायडू यांनी आपलं 16 खासदारांचं बळ काढलं तर एनडीएचं संख्याबळ 277 पर्यंतच घसरेल. म्हणजेच एनडीएकडे बहुमतापेक्षा फक्त 5 खासदार जास्त असतील. अगदीच काठावरचं बहुमत. त्यामुळं सध्याच्या परिस्थितीत नायडू हे एनडीएसाठी अत्यंत महत्त्वाचे साथीदार आहेत. त्यामुळं नायडू कुठेही जाऊ नयेत यासाठी भाजपकडून प्रयत्न केले जात असल्याचंही बोललं जात आहे. नुकतंच गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत एक विधेयक आणलं. सलग 30 दिवस जेलमध्ये राहिलेला कोणत्याही मंत्री किंवा मुख्यमंत्र्याला 31व्या दिवशी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागेल अशी तरतूद या विधेयकात आहे. पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसात तडकाफडकी हे विधेयक आणलं गेलं. या विधेयकाच्या माध्यमातून भाजप नायडू यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे.
ChandraBabu Naidu यांच्यावर आंध्र प्रदेशात अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यावर मुख्यमंत्री असताना 371 कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप आहे. या प्रकरणात 2023 मध्ये त्यांना अटकही झाली होती. तपास यंत्रणांच्या टांगत्या तलवारीमुळेच नायडू यांनी लोकसभा निवडणुकीच्या आधी NDA मध्ये प्रवेश केला आणि स्वतःला सेफ केलं असंही बोललं गेलं. मात्र आता त्यांच्या NDAतून बाहेर पडण्याच्या बातम्या यायला लागल्यानं भाजप त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे. आता नायडू यांच्यावर दबाव टाकण्यासाठी त्यांचे जवळचे संबंध राहिलेले अनिल अंबानी यांच्या जुन्या केसेस उकरून काढल्या जात असल्याच्या चर्चा सुरू आहेत. नायडू यांच्या NDAतून उडी मारण्याच्या चर्चा आणि अनिल अंबानी यांच्यावर 10 वर्ष जुन्या प्रकरणात सुरू झालेली कारवाई याचं टायमिंग जुळून आल्यामुळं या दोन प्रकरणांमध्ये कनेक्शन असल्याचंही म्हटलं जातंय. मुख्य म्हणजे अनिल अंबानी यांच्या वतीने या सर्व कारवाईवर प्रतिक्रिया देण्यात आली आहे. SBIनं इतर 5 गैर कार्यकारी संचालकांविरुद्धची कारवाई आधीच मागे घेतली आहे. मात्र अनिल अंबानी यांना ठरवून वेगळं करण्यात आलं असल्याचं त्यांच्या प्रवक्त्यानं म्हटलंय. सध्या तरी या फक्त चर्चा आहेत. अनिल अंबानी यांच्यावर कारवाई होत असताना याचं थेट कनेक्शन नायडू यांच्याशी असल्याचं कुठेही समोर आलेलं नाहीये. मात्र नायडू आणि अनिल अंबानी यांच्या गेल्या 30 वर्षांपासून जवळचे संबंध असल्यामुळं या सर्व चर्चांना तोंड फुटलंय. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? अनिल अंबानी यांच्यावरच्या कारवाईचं कनेक्शन Chandrababu Naidu यांच्यासोबत असेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.